तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे गडचिरोलीच्या जंगलात आणि आपण कव्हर करतोय विदर्भ सिरीज. आज आपला विदर्भ सिरीजचा 9वा दिवस. आपण सुरुवात केली होती ती माहूरगडापासून, तो विदर्भात नाहीये पण विदर्भाच्या बॉर्डरवरून. तिथून आपण यवतमाळ, वर्धा, नागपूर, त्यानंतर भंडारा, गोंदिया आणि शेवटी गडचिरोलीत आलोय. तर इकडचे आपण 20 पेक्षा जास्त व्लॉग केलेत, साधारणतः 30-35 किल्ले कव्हर केलेत, खूप सारी मंदिरं कव्हर केलेत. तर ही सगळी सिरीज तुम्हाला या युट्यूब चॅनलवरती बघायला मिळणार आहे. सगळे व्लॉग तुम्ही इथे बघा. हा व्हिडिओच्या आधी पण व्हिडिओज मिळतील, याच्यानंतर पण व्हिडिओज मिळतील. पूर्ण सिरीज बघा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला पूर्ण सिरीजमध्ये भेटू. तर आता आपण आलोय वर्ध्यातला आपला शेवटचा किल्ला किंवा शेवटची गडी म्हणू शकतो, केळझरचा. तर केळझर प्रसिद्ध आहे ते विदर्भात जे अष्टविनायक आहे त्यातलं श्री सिद्धिविनायकाचं मंदिर. केळझरचा जो किल्ला आहे तो किल्ला आहे तो याच मंदिरात. किल्ल्याचे अवशेष कितपत बाकी आहे ते माहिती नाहीये, पण मंदिरामुळे बरीचशी सुधारणा झालेली आहे. केळझर गावात आपण आलो तर इकडचा जो रस्ता आहे आपल्याला तो गावात घेऊन येतो आणि इथे किल्ल्याच्या जस्ट बेसला इथं पार्किंग आहे. इथं आल्यानंतर आपल्याला इथे ही टेकडी, ह्या टेकडीवरती एक मंदिर, शंकराचं मंदिर का वरचं. आणि हा थोडक्यात जो भाग आहे हा किल्ल्याचा एंट्री पॉइंट, म्हणजे हा बुरुज. आता हे जर बघितलं ना तर हा बुरुजाचे अवशेष आहेत पूर्ण, आणि त्या बुरुजाच्या वरती हे मंदिर आहे ढासळलेल्या अवस्थेत. ही पूर्ण इकडच्या बाजूने तटबंदी आणि इथून आपण वरती गेल्याच्या नंतर आपला किल्ल्यात प्रवेश होतो. तर आपण प्रवेश केल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला जे महादेवाचं मंदिर दिसतंय त्या मंदिरात जाऊ. हे बुरुजावरचं मंदिर आहे. त्याच्या आधी आपल्याला इथे हे महाबली हनुमान बघायला मिळतात इथे. आणि या पायऱ्या आपल्याला वरती घेऊन जातात. बघा, हा किल्ल्याचा बुरुजच आणि त्या बुरुजावरती असलेलं मंदिर. हा सर्वोच्च भाग आणि इथे हे महादेव मंदिर.
इथून इकडच्या बाजूला आपल्याला दिसतं ते सिद्धिविनायकाचं मंदिर. त्याच्या बाजूला अजून मंदिर आहे का ते पाहू आपण आणि पुढे काय अवशेष आहेत का ते बघू. वशिष्ठ ऋषींनी स्थापन केलेला केळझरमधील श्री वरद विनायक. वशिष्ठ पुराण तसेच महाभारत यांच्यामध्ये या मंदिराचे महत्त्व उल्लेखित आहे. दोन्ही पण धर्मग्रंथांमध्ये केळझर गावाचे नाव एकचक्रनगर असल्याचे आपल्याला आढळते. केळझर येथे वशिष्ठ ऋषींचे वास्तव्य होते. वशिष्ठांनी भक्ती आणि पूजा यांच्याकरिता गणेश मूर्तीची स्थापना केल्याचा उल्लेख आहे. त्याच काळात वर्धा नदीची निर्मिती केल्याचा उल्लेख आढळतो. वशिष्ठ पुराणाप्रमाणे या गणपतीचे नाव वरद विनायक असून वर्धा नदीचे नाव वर्धा असे होते. हा काळ प्रभू श्री रामचंद्रांच्या जन्माच्या पूर्वीचा असून त्यांच्या जन्मानंतर वशिष्ठ ऋषींनी येथील वास्तव्य सोडले. केळझरमधील श्री वरद विनायक ही गणेश मूर्ती 1.40 मीटर उंच असून तिचा व्यास साधारणतः 4.40 मीटर आहे. ही मूर्ती अत्यंत मनमोहक आणि जागृत असून ती नवसाला पावते अशी भक्तांची श्रद्धा आहे. हे वरद विनायक मंदिर विदर्भातील अष्टविनायकांपैकी एक मंदिर आहे. मंदिराच्या बाहेर सुद्धा अशी कित्येक मनमोहक शिल्प आपल्याला बघायला मिळतात. पण इथे असणारा केळझरचा जो जुना किल्ला होता तो अगदी आपलं अस्तित्व हरवून बसलेला आहे. याचे अवशेष आपल्याला अगदी कुठेतरीच बघायला मिळतात. थोड्याच दिवसात ते अवशेषही पूर्ण जमीनदोस्त झालेले असतील. तेव्हा लवकरच हा किल्ला बघायला भेट द्या. तुम्हाला जे काय थोडंफार अस्तित्वात आहे ते बघायला नक्कीच मिळेल. मंदिराच्या मागच्या बाजूला असणाऱ्या महालक्ष्मी मंदिरात 8व्या शतकातील 2 विष्णू मूर्ती आहेत आणि पूजाची महालक्ष्मी मूर्ती देखील 8व्या शतकातील आहे. खूप सुंदर आणि मनमोहक अशी ही मूर्ती. इथे खालच्या बाजूला गणेश कुंड आणि एक आपल्याला स्टेपवेल मिळेल, तर चला ती पाहूया.
केळझरच्या किल्ल्यावरती पाहण्यासारखी कुठली एखादी गोष्ट असेल जी थोडीशी चांगल्या अवस्थेत आहे तर ही स्टेपवेल आहे. इथून आपण आधी वरून पाहू, इथून खाली उतरायच्या पायऱ्या, इथे गणेश शिल्प वरती आणि ही पूर्ण स्टेपवेल. तर या पुष्करणीमध्ये खाली उतरून बघू आपण, या स्टेपवेल मध्ये खाली उतरून बघू आपण. इथे वरती गणेश शिल्प आहे, हा याचा दरवाजा. सुंदर विहीर आहे, रचना बघायची.
पाणी करण्यासाठी ही व्यवस्था तुमच्याकडे असावी.
तर आपली विदर्भातल्या गड्यांची म्हणा किंवा किल्ल्यांची म्हणा ही भटकंती अशीच सुरू आहे. आणि आपण आता वर्ध्यातल्या जवळपास सगळ्या गाड्यांची भटकंती पूर्ण झालेली आहे. तर हे वर्ध्यातले किल्ले कसे वाटले ते नक्की सांगा, व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. माहिती आहे इथल्या गाड्यांची अवस्था पूर्णच वाईट होती, तरी पण आपण जेवढं होतं ते कॅप्चर करायचा प्रयत्न केला. आता या व्लॉगच्या आधी पण तुम्हाला विदर्भ भटकंतीचे खूप सारे व्हिडिओज बघायला मिळतील आणि याच्यानंतर पण खूप सारे बघायला मिळतील. हा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि महत्त्वाचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुन्हा.